Nanar रिफायनरीबाबत राजापूरचे आमदार rajan salave यांनी जाहीरपणे वेगळी भूमिका मांडून संभ्रम निर्माण केलेला करणे ही साळवींची चूक असून साळवींना पक्षाकडून योग्य ती समज दिली गेली असल्याचं खासदार विनायक राऊत यांनी म्हटलंय. जमीन मालक असलेल्या तुरळक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा या प्रकल्पाला पाठिंबा असला तरीही ते नाराज झाले तरी चालतील, पण रिफायनरीला कडाडून विरोध करणाऱ्या चौदा गावांमधल्या स्थानिक ऐंशी टक्के लोकांचं हित पाहता कोणत्याही परिस्थितीत nanar refinery आणि परिसरात रिफायनरी होऊ द्यायची नाही ही शिवसेनेची भूमिका असल्याचं राऊत यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर प्रस्तावित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे केल्याचं राऊत यांनी सांगितलंय. त्याच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी. हा तर nanar रिफायनरीबाबत राजापूरचे आमदार rajan salave यांनी जाहीरपणे भूमिका मांडून संभ्रम निर्माण करणे ही साळवींची चूक असून साळवींना पक्षाकडून समज दिली गेली असल्याचं खासदार विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आमदार साळवींचं विधान आधी ते बोलले आणि नंतर त्यांनी म्हटलं असं वैयक्तिक मत आहे म्हणून, पण शिवसेनेने एकदा पक्षाची भूमिका ठरवल्यानंतर असं त्याच शिवसेनेच्या आमदाराने वैयक्तिक मत सांगून संभ्रम निर्माण करणं त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे काल एका भावनेच्या पोटी rajan salave ते बोलून गेले, परंतु त्यांना त्यांची चूक लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी त्याचा खुलासा केलेला आहे. आणि एक निश्चित की असं संभ्रमाचं वातावरण कोणी निर्माण करणं जबाबदार पदाधिकाऱ्यांनी हे योग्य नव्हेच. आणि परंतु त्यातल्या त्यात rajan salave साहेबांना त्यांची स्वतःची चूक कळल्यामुळे त्यांनी ती चूक सुधारणा केलेली आहे, त्यामुळे हा पूर्ण विषय आता मिटलेला आहे. पण एक नक्की, कोणत्या परिस्थितीमध्ये nanar आणि परिसरामध्ये रिफायनरी कदापिही होणार नाही म्हणजे नाही, हे शंभर टक्के निश्चित झालेलं आहे.
हो, बरोबर आहे. दुसरीकडे मागे ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचा दौरा होता इथे Sindhudurgमध्ये, त्यावेळीसुद्धा राजापुरातून काही लोक शिवसेनेचे पदाधिकारी, त्याच्यावर तुम्ही कारवाई नंतर पक्षाने केली, पण ते आले होते आणि त्यांना सपोर्ट त्यांनी व्यक्त केला होता. हे सुद्धा rajan साळवींचे समर्थक मानले जातात. पक्षाने याची काय दखल घेतली, ठरवलं आहे का काय साळवींमध्ये?
काय तिथे काही जमीन मालक जे आहेत, मग ते शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, भाजपाचे असतील किंवा इतर कोण्या पक्षाचे असतील, ह्या जमीन मालकांना त्या ठिकाणी रिफायनरी हवीशी वाटते, कारण जमिनीच्या माध्यमातून त्यांना करोडो रुपयाचं मोबदला मिळणार आहे. तो एक त्यांचा व्यक्तिशः स्वार्थ म्हणा किंवा काही म्हणा, तो असू शकतो, समजू शकतो. परंतु ते काही जणांच्या हितासाठी हजारो जणांचा बळी आम्हाला त्या ठिकाणी द्यायचा नाही आहे. त्यामुळे काही जण दुखावले तरी चालतील, पण हजारो जण सुखावले पाहिजेत.
बरोबर. या संदर्भात तुम्ही वैयक्तिक rajan साळवींशी संपर्क साधलाय का किंवा पक्षाकडून rajan साळवींना काही सांगण्यात आलंय का त्यांच्या या भूमिकेबाबत?
मी आजच्या दिवसात माझा संपर्क झालेला नाही, पण मी आज संध्याकाळी पुन्हा राजापूरच्या काही पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत.
Rajan साळवींनासुद्धा संध्याकाळी भेट झाली तर त्यांना भेटून सांगणार आहे, पण पक्षाकडूनही त्यांना मला वाटतं योग्य ती निरोप दिला गेला असणार.
Dinesh Keluskar, news eighteen Lokmat, Sindhudurga.
आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.